बघ, ज्याच्यात आपल्याला भाग जात नाही, मग तोच क्वेश्चन पडते की आता भाग नाही जात तर आता आन्सर काय लिहू, काय लिहू, काय लिहू.
हो.
मग आपण काय गडबडीमध्ये कोणतंही चुकी चाकीचं आपण लिहून लिहून टाकते आणि सॉल्व्ह होऊन गेलं असं आपण म्हणतो, आहे ना? कारण आपल्याला हा येतच नाही. ज्याच्यात भाग जात नाही मग तसं करायचं कसं? का सांगितलं टीचरनी लक्षातच नाही येत, कारण तुमचं लक्ष राहत नाही, आहे ना? लक्ष कुठं राहते? इकडे तिकडे. हा हा मग काय करायचं? इकडे लक्ष देतो. हे बघ, थ्री मध्ये टू येते का?
नाही.
नाही. मग इकडे बघ भाविका, थ्री मध्ये टू येत नाही.
नाही.
आपण एकच नंबर न घेता दोन्ही नंबर घ्यायचे आता सोबत, दोघांनी सोबत घ्यायचं.
हो.
आता हे किती आहे? Twenty two.
Twenty two.
Twenty two मध्ये थ्री थ्री मध्ये ट्वेंटी टू येते का?
नाही.
तर मग त्याचे त्याच्या खालचं स्मॉल नंबर कोणता आहे की जो थ्री मध्ये चाललं पाहिजे?
Twenty one.
Twenty one. हा ट्वेंटी वन किती म्हटल्यानंतर येते?
Seven.
Three सेव्हनचा Twenty one.
Twenty one.
तर मग आपण इथे डायरेक्ट असं लिहायचं twenty one.
हे पण माझं Forty.
Twenty two minus twenty one.
Two zero. Two.
Two म्हणजे
One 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 one.
हा, हे समजलं?
हो.
ज्याच्यामध्ये भाग झाला नाही तर तू काय केली होती? झिरो लिहिली होती, है ना?
हो.
तर झिरो इथे आपण इथे एकच नंबर होतो म्हणून आपण इथे झिरो केलं.
हो.
हा, पण याच्यामध्ये तर दोन नंबर आहे, आपण दोघांनाही पाहायचं. दोघांच्या जर खालचं जो डाऊन स्मॉल नंबर आहे आपण जो थ्री मध्ये येते तो घेऊ शकतो. इथं झिरो लिहिण्याची काय गरज नाही.
नाही.
हा, झिरो लिहिण्याची काय गरज नाही. जसं आता आपल्याला तुला जर कन्फ्युज वाटत असेल की हा नंबर हा आन्सर बरोबर आहे की नाही, टीचर मारेल का मला, माझी मम्मी मारेल का, असं वाटते है ना कमी मार्कानंतर. मग काय करायचं आहे, थ्री आणि सेवनचं मल्टिप्लाय करायचं आहे. Three seven three into seven
four नाही, twenty one twenty one
म्हणजे
twenty one.
one
आपल्याला आन्सर किती पाहिजे होता?
twenty two पण वन कॅरी आहे.
Twenty two.
हो.
आपल्याला आन्सर किती पाहिजे? याचं मल्टिप्लाय करून आन्सर झालं इतकं झालंच पाहिजे, हे आन्सर आलंच पाहिजे आपल्याला कोणत्याही divide मध्ये हा आन्सर आलाच पाहिजे.
म्हणजे हर divide मध्ये.
मग याचं मल्टिप्लाय करून पाहायचं आपण, जसं थ्री आणि सेवनचं मल्टिप्लाय करायचं आणि हा आन्सर कोणत्याही हालतीत पाऊस येऊ, थंडी असो की ऊन असो, आपल्याला हा आन्सर आलाच पाहिजे. मग इथे आता हे ट्वेंटी वन आहे, मग आता आन्सर आलंच नाही, आता करायचं कसं?
हो. मग माझा आन्सर काय होतं?
टू वन आहे.
माझा आन्सर झिरो झिरो आला आणि ट्वेंटी टू आला.
ते आन्सर चुकलं. आता हे बघ, इथे वन आहे, रिमाइंडर मध्ये वन आहे, आहे ना?
One
मग याच्यामध्ये आपल्याला प्लस वन करावं लागेल. मग one plus one
two
Three
one plus one
two
two two
two आणि हे to. आता हे किती आहे? Twenty
twenty
twenty two.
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 आले ते ट्वेंटी टू.
हो.
हा,
माझे answer is
Correct.
माझ्या
पण
माझं सगळंच चुकलं का काकू?
यस.
ओ, जो दोन दोन आहे फक्त ते.
हा, आता हे बघ, इथे किती आहे? थ्री नंबर आहे. इथे तीन मित्र आहेत. हे बघ ना भाविका, इथे किती मित्र आहे? तीन मित्र आहे आणि हा एकटाच आहे.
तीन.
ह्या एकाला त्या तिघांना गुणायचं आहे, आहे ना?
हो.
आता आपण इथे एकेकालाच गुणायचं का?
ना.
नाही.
कारण इथे थ्री नंबर आहेत, आपण तिघांना गुणा गुणण्याचा प्रयत्न करायचा, पण तिघांना आपण गुणू शकत नाही.
नाही.
तिघांना एकत्र आपण कोणता काही एक घास तू दोघांना देऊ शकशील, दोन हाताने दोन घास. तिसऱ्याला हात कसं देशील तू? त्याच्यानंतर देशील, आहे की नाही? दोघांना असं चारून झाल्यानंतर तू तिसऱ्याला घास देशील. हा, तसंच आपण आता इथे दोघांना बघू. आता हे किती आहे?
Thirty two.
Thirty two. Four मध्ये थर्टी टू येते का?
हो.
म्हणून दाखव.
Four one four, four two eight, four three twelve, four four sixty, four five twenty, four six twenty four, four seven twenty eight, four eight thirty two.
Four एटचा Thirty two.
Thirty two.
मग इथे एट घ्यायचं. फोर एटचं thirty two. Thirty two thirty two minus
Two zero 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 आणि वन खालतं, वन खालतं.
two minus two zero, three minus three zero. मग राहिलं किती? वन आहे. वन आपण अजून एकदा एक घास चारायचा.
माझा नाही, माझा हा करेक्ट आहे. हा वाला, हा वाला.
तर बघ ना, बघ ना, अजून इथे आपण एक घास, आता अजून याला राहिलं. ह्या दोघांना तुला घास चारून झालं, आता हा राहिला. आता हा याला उपाशी ठेवशील का तू?
नाही.
नाही, याला चारावंच लागेल ना. मग आता फोर मध्ये वन येतो का?
नाही.
नाही. मग करायचं कसं आहे आपल्याला?
Zero.
Zero.
Zero. Answer one. आता आपण मल्टिप्लाय करून बघू. हे समजलं?
हो.
आता याचे आपण मल्टिप्लाय कोणाचे करायचे आहे? कशाचे करून?
टू.
नाही,
Multiply
Four.
Eight eighty divide by नाही, eighty into four.
अरे हो, eight into four.
eighty into four आहे ना? तर फोर झिरोचा झिरो, four झिरोचा फोर
Zero zero
Zero zero.
झिरोचा Four एटचा
zero.
Four eight
अरे थांब एक minute. Thirty two.
thirty two.
Thirty two. Answer किती आपला हा? थर्टी two म्हणजे Three hundred twenty आहे.
Thirty two.
आपल्याला आन्सर किती पाहिजे होता?
Thirty two.
Three hundred twenty one.
Mummy तो आहे, मम्मी तो
But answer is
पण आन्सर आपला हा थ्री हंड्रेड ट्वेंटीच आहे.
आहे, मम्मी तो ट्वेंटी one one
मग आता आता कोणाला घास कमी झालं
um
one
की कोणती भाजी आपली तिखट झाली?
one
two one.
आ मग काय करायचं आहे?
one
वन आहे, आहे ना? वन आपला रिमाइंडर आहे, तर त्याला वन प्लस करायचं आहे.
three three one
मग हा zero plus one one, हे टू आणि हे Three.
one two three. Answer is three hundred twenty one.
आता आन्सर आला का? Three two one, three two one.
Means three hundred twenty one.
हा, आता इथे दुसरं बघू. याच्यामध्ये भाग जातच नाही, आहे की नाही?
हॅलो, आवाज येतो
हा, याच्यामध्ये भाग जातच नाही. तर हे झालाय का?
नाही.
सांग ना. नाही, ते पेन बुक ठेवा खाली. हा, भाग जातच नाही. मग आता कसं करायचं आहे?
झिरो घ्यायचं.
Zero, three minus zero,
Three.
ज्याच्यामध्ये आपल्याला भाग जात नाही त्याला काय घ्यावं लागते?
Zero.
आता हे किती आहे?
Fifty nine. Five nine.
Five divide by nine.
Nine.
मग नाईन येते का फाईव्ह मध्ये? नाही. मग आता Zero कसं येईल?
Zero.
नाईन पेक्षा कोणता असा नंबर आहे की तो फाईव्ह मध्येच येईल? फाईव्ह वनचा Five.
Five.
मग फाईव्ह येते कारण फाईव्ह टूचा टेन आहे. आपल्याला टेनच्या नंतर जायचंच नाहीये,
Nine.
है ना? टेनच्या नंतर जायचं आहे का?
Nine.
नाही. तू मोठ्या तू मोठ्या माणसाचे कपडे तू आता घालू शकते का?
Nine.
नाही ना. छोट्या दादूचे तू कपडे कसे तरी ऍडजस्ट करून तू घालू शकते.
नाही.
याचे कपडे घालू शकते ना तू ऍडजस्ट करून, कुठेतरी फाटफुट असं हे ते करून.
नाही. हो.
पण छोट्या मोठ्या माणसाचे तू घालूच नाही शकत, ते होणारच नाही.
झोलं होऊन जाते झोलं.
किती शिलाई मारशील तरी.
चालते चालते आपण
हा, त्याच्यामुळे आता काय करायचं आपल्याला? नाईन मध्ये नाईन हा जात नाही, फाईव्ह मध्ये हा नाईन
नाईन
जात नाही.
घुसतच नाही. मग आता काय करायचं? फाईव्ह वनचा five, nine minus five
Five. Mathematics Four.
four. याचाही मल्टिप्लाय करून पाहू आपण, आन्सर येते की नाही. तर
मी करतो. हा क्वेश्चन पहिले
याचं मल्टिप्लाय करून पाहू.
Eleven.
ए भाविका, लक्ष दे.
One into five.
हे बघ, one into five, answer five वनचा Five.
Five. Five.
मग आपला आन्सर आला का? नो.
Nine.
मग आता काय बाकी आहे आपलं?
आपल्याला किती पाहिजे?
Four.
आपल्याला फोर पाहिजे.
आपल्याला किती पाहिजे? नाईन पाहिजे.
Four.
मग हे बघ, मग five plus four is equal to nine.
Nine.
आलं नाईन?
मी करून पाहते.
हा, हे बघ, अगं लिहू नको ना, नंतर लिहिशील ना.
अच्छा,
हा, थ्री मध्ये टू येतोय का?
नाही.
आता करायचं कसं?
Zero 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 zero.
Zero. जिथं जात नाही भाग तिथं काय लिहायचं आपल्याला?
Zero zero.
Zero.
अंडा, मुर्गीनं अंडा टाकला. अ.
संडे हो या मंडे.
मंडे रोज खाओ
अंडे,
हा
अंडे.
अंडे का अंडा.
हा, आता हे किती आहे?
Thirty one.
thirty One.
अंडा अंडा दादा.
फोर मध्ये थर्टी वन येतोय का?
नाही.
हा, आता काय करावं लागेल मग आपल्याला? फोर मध्ये थर्टी वन येत नाही, मग
Twenty eight. Twenty eight.
Twenty eight किती म्हटल्यानंतर येतो?
Seven.
Seven.
Four सेव्हनचा twenty eight.
Twenty eight.
मग वन मधून एट जाते का?
माझ्या बुकमध्ये नाही.
नहा.
करायचं कसं?
Twenty eight, twenty nine, thirty, Thirty one three.
Third.
हा भाविका, तुला समजलं कसं म्हणून दाखव.
काय त्याच्यामध्ये?
थर्टी वन मधून ट्वेंटी एट मायनस कर.
ट्वेंटी थर्टी मधून
थर्टी वन मधून ट्वेंटी eight minus किती?
twenty twenty eight twenty nine thirty thirty one three.
Mummy Mummy असा बी येईल हो का म्हणते one one minus
Three.
Ma'am, I go question.
eight Mummy mummy one one
No, stop. One, एक मिनिट. हा, आपल्याला आता हे किती झालं? Thirty one.
Thirty one.
याचं अजून आपण मल्टिप्लाय करून बघू. मल्टिप्लाय कितीचं कोणतं करू आपण?
Seven into four.
Seven four.
Seven into four.
Four.
Seven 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 into four
Seven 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 forty seven six
Twenty eight.
twenty eight. आपल्याला आन्सर किती पाहिजे?
seven six twenty thirty one.
Thirty one.
Thirty one. मग आन्सर आता इथे आलाच नाही.
Three.
मग रिमाइंडर किती आहे आपला?
Three.
Three.
Three. Eight plus three?
Thirty one.
Eight plus three?
Eleven.
इलेवनचा आणि
One.
One one carry.
one carry. Two plus one?
Thirty one.
Thirty one.
अरे
Two plus one
Three three three.
three.
Answer is thirty one. Correct answer.
आला आला राईट.
या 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 या.
Ma'am, I go question.
Go.
My turn.